गेली 18 ते 20 वर्षापासून देवळाली परिसरातून दरवर्षी जानेवारी महिन्यात मोठ्या भक्तिभावाने पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. ही पालखी देवळाली गाव नाशिक रोड परिसरातून मार्गस्थ होऊन काही दिवसात श्री क्षेत्र शिर्डी येथे पोहोचून साईबाबा चरणी नतमस्तक होतात. त्या साई पालखी सोहळ्यानिमित्ताने संपूर्ण परिसरात साई नामाच्या गजराने दुमदुमून जातो. त्यानंतर भाविक माघारी परतून देवळाली गाव परिसरात अन्नदानाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडतात. त्याच अनुषंगाने दिनांक 23 जानेवारी रोजी देवळाली गावात साई भंडारा आयोजित करण्यात आला होता. शेकडो नागरिकांनी अन्नदानाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचे आयोजन चंदू साडे व खुशबू साडे तसेच कुणाल कोठावदे, प्रकाश साडे, दीपक गायकवाड, मामा बेंडकुळे, संदीप आहेर, गौरव जाधव, किल्लेदार मुबिया, संतोष गाडेकर, अनिरुद्ध पगारे, मंगेश लांडगे, ईश्वर कदम, गणेश घनदाट, सुमित देसाई, नंदकिशोर साडे, मयूर चौधरी, गणेश शर्मा, सनी साबळे यांनी अथक परिश्रम घेऊन हा संपूर्ण कार्यक्रम पार पाडला. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना चंदू साडे यांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, नाशिक रोड.